नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आता बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मला काहीतरी गरमागरम खायची इच्छा होती, तर मी आज बनवणार आहे मुगाच्या डाळीची भजी. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. तर मुगाच्या डाळीची भजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप बिनसालीची मुगाची डाळ घेतली. तुम्हाला जर जास्त जणांसाठी भजे बनवायची असेल तर तुम्ही इथे डाळीचं प्रमाण वाढवू शकता. मुगाची डाळ आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालून ही डाळ मी एक ते दीड तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता एक तास ही डाळ आपण अशीच भिजत ठेवूया. तर या ठिकाणी एक तास पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ही डाळसुद्धा मस्त भिजली आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि या मिरच्या मी अशा अर्ध्या अर्ध्या बारीक कट करून टाकते, कारण यामुळे या मिरच्या एकदम बारीक वाटल्या जातील. नंतर यामध्ये आल्याचे दोन तीन तुकडे आणि थोडासा लसूण टाकायचा, थोडासा म्हणजे दहा बारा कांड्या टाकायच्या. त्यानंतर एक टीस्पून जिरे टाकायचे आणि थोडासा कढीपत्तासुद्धा टाकायचा, यामुळे आपल्या भज्यांना छान चव येईल. आणि त्यानंतर मुगाची डाळ टाकायची आणि यामध्ये पाणी न टाकता आपल्याला ही डाळ मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे. पाण्याची जर गरज वाटलीच तर आपण नंतर ॲड करूया. मुगाची डाळ मिक्सरमध्ये वाटायला थोडीशी कोरडी वाटत होती म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. यामध्ये खूप जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी दोन चमचेच टाकायचं. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर वाटून घेऊया. तर हे बघा, मिक्सरमध्ये अगदी जाडसर वाटलेली आहे. आता हे भज्याचं पीठ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये आपण पुढचं साहित्य ॲड करूया. तर यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे मी असे बारीक कट करून घेतले. त्यानंतर हाफ टीस्पून लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर हाफ टीस्पून जिरे पावडर टाकायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही कोथिंबीर कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी पिठामध्ये थोडा जास्त कांदा घेतलेला आहे, कारण कांद्याची भजी छान लागतात. जर तुम्हाला कांदा जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाण थोडंसं कमीसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण भजे तळायला घेऊया.
इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण असे एक एक करून भजे सोडूया आणि भजे सोडताना तेलाचा चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. गॅसच्या हाय फ्लेमवरती मी तेल गरम करून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि नंतर भजे सोडले. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भजे तळून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण भजे तळूया. तर या ठिकाणी भजे छान तळलेले आहेत. तर आता काढून घेते. तर अशा पद्धतीनेच आपण बाकीचे भजेसुद्धा तळून घेऊया. भजे चांगले तळले तर काढून घेते. हे बघा, खूपच मस्त झालेत भजे. त्यानंतर भज्यांसोबत खाण्यासाठी आपण हिरव्या मिरच्या तळून घेऊया. या मिरच्या तेलामध्ये फुटून उडू नये म्हणून या मिरचीला मी मधनं चाकूने कट मारलेला आहे, त्यामुळे ही मिरची तेलामध्ये फुटणार नाही. तर आता मिरचीसुद्धा चांगली तळलेली आहे. अशा पद्धतीने आपले गरमागरम मुगाच्या डाळीची भजी तयार आहे. हे बघा, खूपच मस्त झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मुगाच्या डाळीची भजी एकदा ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.